गुन्हेगारी कृत्य करणाऱ्याचं सत्य शोधून त्याला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करणं आणि त्याला कायमची अद्दल घडवणं हे काम police प्रशासनाचं. पण गोव्यात सध्या उलटा प्रकार सुरू आहे. इथं एक अट्टल गुन्हेगार police यंत्रणेला चांगलाच भारी पडलाय. या गुन्हेगाराला न्यायालयात नेऊन आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं की तो तिथं गुन्हा कबूल करण्याऐवजी police आणि राजकारण्यांवरच आरोपांच्या फैरी झाडत आहे. तुरुंगात डांबलं तर तिथून थेट मोबाईलवरून प्रसारमाध्यमांशी संवाद साधून police कसे क्रूर आहेत याची व्यथा सांगतोय. goa, कर्नाटक, तेलंगणा आणि दिल्ली अशा चार मुलखांच्या पोलिसांना भारी पडलेल्या या अट्टल गुन्हेगारानं आता police आणि राजकारण्यांवर असे आरोप केलेत की त्यामुळं इथल्या राजकीय वर्तुळात खळबळ माजली. याच विषयाचा परामर्श घेणारा हा खास डिजिटल वृत्तांत. बनावट कागदपत्र बनवून गोव्यातील जमिनी हडप केल्याच्या प्रकरणात तुरुंगात डांबलेल्या सिद्दीकी उर्फ सुलेमान खान या अट्टल गुन्हेगारानं गोव्यातील राजकारणी आणि police यांच्यासोबत डावपेच खेळत असल्यानं तो चर्चेचा विषय ठरलाय. कर्नाटकच्या शिमोगा भागातून आई-वडिलांसह बांधकाम मजूर म्हणून गोव्यात आलेला सुलेमान हा चिरे माती उचलता उचलता दोन हजार चार साली जमिनी हडप करण्यात माहीर झाला. अशा प्रकारे म्हापशाच्या एकतानगर भागातील एक, तिसवाडीच्या गवळीमळ भागातल्या तीन आणि थिवीतील दोन अशा एकूण सहा मालमत्ता त्यांना आतापर्यंत हडप केल्याचा संशय आहे. याशिवाय आणखीन चार मालमत्तांची नावं त्यानं उघड केली आहेत. म्हापसा, बेळगाव यांसारख्या ठिकाणी त्यानं जमिनी खरेदी विक्री व्यवहारातून लोकांची फसवणूक केल्याची माहिती पोलिसांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. याच खानानं दोन हजार चौदा साली जमिनीच्या व्यवहारातून हणजूण येथील लुईझा फर्नांडिस हिचा खून केल्याचा गुन्हा नोंद झाला होता. अशा प्रकारे त्याचा गोव्यातल्या सात, तेलंगणाच्या चार, दिल्लीतल्या एक आणि कर्नाटकमधल्या एका गुन्ह्याचा समावेश आहे. चार वर्ष चारही राज्यांचे police त्याच्या मागावर होते. अखेर बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी एस I टीनं त्याला हुबळीतून अटक केली. पण बरोबर एका महिन्यानंतर म्हणजे तेरा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी उत्तर रात्री अडीच वाजता निलंबित कॉन्स्टेबल अमित नाईक याच्या मदतीनं तो पुन्हा कर्नाटकात पळून गेला होता. शेवटी वीस डिसेंबरला एर्नाकुलममधून त्याला आणि त्याच्या बायकोला अटक करण्यात आली. आश्चर्य म्हणजे तुरुंगातून पसार झाल्यानंतर त्याचे दोन व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. यातील पहिला व्हिडिओ आम आदमी पक्षाचे नेते अमित पालेकर यांनी व्हायरल केला होता. या व्हिडिओमध्ये त्यानं उपसभापती जोशुआ डिसोजा यांच्यासह police प्रशासनावर गंभीर आरोप केले होते. तर दुसऱ्या व्हिडिओत अमित पालेकर यांचं नाव घेत त्यांनीच पहिला व्हिडिओ बनवायला सांगितल्याचा दावा केला होता. हाच मुद्दा त्यानं गेल्या आठवड्यात न्यायालयासमोर मांडताना पोलिसांवर आरोपांच्या फैरी झाडल्या. पोलिसांनीच मला पळून जाण्याचा सल्ला दिला, तसंच त्यांनी डोक्यावर बंदूक लावून मला दुसरा व्हिडिओ बनवण्यास भाग पाडलं असा गंभीर आरोप त्याने केला आहे. दुसरा व्हिडिओ काढण्यासाठी police निरीक्षक नितीन हळर्णकर यांनी मला इलेक्ट्रिक शॉक दिले असाही आरोप त्याने केला आहे. तसंच शॉक दिलेली हातावरील खूण त्यानं दाखवली आहे. आश्चर्य म्हणजे कोठडीत police आपल्याला त्रास देत आहेत. आतापर्यंत पोलिसांनी माझ्याकडून वेगवेगळ्या राजकारण्यांच्या नावाचे चौदा व्हिडिओ तयार केले आहेत.
असा दावा सुलेमाननं तुरुंगातून फोन करून प्रसारमाध्यमांसमोर केला आहे. आता त्याचे डावपेच police यंत्रणा कशी हाणून पाडते याकडे गोवेकरांच्या नजरा लागून आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.